नमस्कार मंडळी, बघा हा माझा घरी बनवलेला थंडी स्पेशल ॲलोवेरा साबण किती छान दिसतोय. अगदी थंडीत स्किनला मॉइश्चर देणारा आणि नैसर्गिक घटकांनी बनवलेला आज आपण अगदी घरच्या घरी हा सुंदर साबण बनवणार आहोत. इथे मी घरातीलच ताजी कोरफड घेतली आहे. तुमच्याकडे कोरफड नसेल तर तुम्ही मार्केटमधील ॲलोवेरा जेलही वापरू शकता. त्यानंतर मध, हे बदाम तेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल या चारच गोष्टी वापरून आपण काही मिनिटातच सुंदर साबण बनवणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. सर्वप्रथम कोरफडीचे कडेचे छोटे छोटे काटे काढून घेऊया. इथे छोटे काटे असतात, ते साबणात राहिले तर त्वचेला टोचू शकतात. आता याची त्यानंतर साल काढून घ्यायची. कोरफड म्हणजे स्किनचा बेस्ट फ्रेंड. ती त्वचेला थंडावा देते, कोरडी त्वचा मऊ आणि हायड्रेट करते. खाज सुटत असेल तर एकदम आराम देते. आता कोरफडीची साल काढून त्यातील सर्व गर काढून घेऊया. आता मी सर्व साल काढून घेतली आहे. आता यातील चमच्याच्या साहाय्याने गर काढून घेते. आता बघा, कोरफडचा सगळा गर काढून झाला. तर आता यामध्ये एक चमचा बदाम तेल घालूया. बदाम तेलामुळे स्किन खूप मऊ, ग्लोईंग होते आणि थंडीत जी ड्रायनेस येते ती कमी होते. आता यानंतर एक मोठा चमचा मध घालायचा. मध त्वचेचा नैसर्गिक मॉइश्चर आहे. यामुळे साबण वापरल्यावर स्किन अगदी स्मूथ होते. आता घालूया दोन vitamin E capsule. Vitamin E त्वचेची दुरुस्ती करते, रॅशेस आणि कोरडेपणा कमी होतो. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊया. कोरफड एकदम नीट मिक्स झाली पाहिजे, कारण ताज्या कोरफडीत छोटे छोटे तुकडे राहतात. तुम्ही ॲलोवेरा जेल वापरत असाल तर मिक्सरची गरजच नाही. तर हे पहा, मिश्रण किती छान स्मूथ तयार झाले आहे. तर इथे मी soap base घेतला आहे. हा मी नुकताच ऑनलाईन मागवला आहे. याची क्वालिटी खूपच छान आहे. स्मूथ, पांढरा आणि मेल्ट होण्यासाठी एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर हा सोप बेस हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सहज परचेस करू शकता.
चला आता या सोप बेसचे वजन करून घेऊया. इथे मी दोनशे ग्रॅम सोप बेस घेतला आहे. घरगुती साबणासाठी ही परफेक्ट क्वांटिटी आहे. आता हे बेस छोटे छोटे तुकडे करून घेऊया. यामुळे काय होते, बेस पटकन मेल्ट होतो आणि वेळ वाचतो. चला याचे आता छोटे छोटे तुकडे करून घेते. आता हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेतले. आता याला मेल्ट करायचे आहे. तर इथे भांड्यात पाणी उकळत आहे, त्यावर हे बाउल ठेवायचे आहे. याला डबल बॉयलर पद्धत म्हणतात. यामुळे बेस नीट वितळतो आणि पाणीही आत जात नाही. चला आता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व बेस वितळून घेऊया. या बेसची क्वालिटी चांगली असल्यामुळे हा बेस लगेच वितळतो. तर हे बघा, सोप बेस किती छान वितळतोय. आता बेस पूर्ण मेल्ट झाला आहे. आता हा बेस पूर्ण मेल्ट झाल्यावर आपण तयार केलेले ॲलोवेरा, मध आणि बदाम तेलाचे मिश्रण घालूया. आता दोन ते तीन मिनिट सतत हलवत राहायचे आहे. यामुळे सर्व घटक बेसमध्ये नीट मिसळतात. इथे मी सिलिकॉन मोल्ड घेतला आहे. तुमच्याकडे नसेल तर डब्याचे झाकण, प्लास्टिक डबा किंवा कोणतेही फ्लॅट कंटेनर वापरू शकता. पण सिलिकॉन मोल्ड असेल तर साबण निघायला खूप सोपे जाते. चला आता हे सर्व मिश्रण मोल्डमध्ये ओतून घेऊया. मला स्वतःलाच थंडीमध्ये त्वचेला खूप त्रास होतो, कोरडेपणा, खाज, रॅशेस, म्हणूनच मी सर्च करून हा साबण बनवला आहे आणि खरंच खूप छान रिझल्ट मिळाला आहे. तुम्हीही नक्की करून बघा, तुमची त्वचा देखील मऊ आणि आरामदायक होईल. आता हे एक ते दीड तास असेच ठेवायचे आहे. जास्त वेळ ठेवला तरी काही हरकत नाही.
तर बघा मंडळी, आपली थंडी स्पेशल ॲलोवेरा साबण अगदी एका तासात तयार झाला आहे. दिसायलाही सुंदर आणि त्वचेसाठी एकदम जबरदस्त. हे बघा, मी तर हा साबण वापरतेच आहे, तुम्हीही नक्की करून बघा. थंडीत ड्रायनेस, खाज, रुक्षपणा सगळ्याला आराम मिळतो. ताजी कोरफड, बदाम तेल, मध आणि व्हिटॅमिन ई वापरून तयार केलेला हा साबण त्वचेला मॉइश्चर देतो, खाज कमी करतो आणि स्किन मऊसूद बनवतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने डबल बॉयलर मेथडने साबण कसा बनवायचा हे समजावून सांगितले आहे. तर मी सोप बेस आणि सोप मोल्ड या दोन्हीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कोणाला हवं असेल तर त्यांनी तिथून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.